वोट चोरीचं प्रकरण चर्चेत असतानाच आता धुळ्यामधून एक धक्कादायक अशी माहिती समोर येते. माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद घेत तब्बल 45,000 बोगस मतदान धुळ्यामध्ये विधानसभा निवडणुकीत झालं असल्याचा धक्कादायक दावा केलेला आहे. इतकंच नाही तर तब्बल 27,000 बोगस मतदारांची यादी सुद्धा आपल्या हाती लागल्याचं अनिल गोटे यांनी म्हटलेलं आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीत धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल 45,000 बोगस मतदारांनी मतदान केलं असा दावा ते करतायत. एकाच नावाच्या कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5 ते 6 अशा 27,000 बोगस मतदारांची यादी ही आपल्या हाती आहे असा खळबळजनक आरोप सुद्धा माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. त्याहूनही महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत असंही नमूद केलं की जेव्हा याविषयी आम्ही तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे तक्रार केली तेव्हा या प्रकरणात साधी चौकशी सुद्धा पापळकर यांच्याकडून करण्यात आली नाही. त्यामुळे बोगस मतदान करून घेण्यासाठी बीएलओ यांना प्रत्येकी 20,000 रुपयांची आगाऊ रक्कम देण्यात आली होती असा आरोप सुद्धा माजी आमदारांनी केलेला आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलंय ते आपण आता व्हिडिओमध्ये पाहूया.
विषय नेमका काय होता आणि विधानसभेच्या निवडणुकीत काय नेमकं घडलं, आपलं काय?
आजच्या पत्रकार परिषदेचा विषय की पुस्तक आहे की विधानसभेमध्ये 45,000 इतकं बोगस मतदान झालं आणि ते मी पुराव्यासह सिद्ध करून दिलेले आहे. एकेका नावाची एकच नाव, एकच पत्ता, एकच वय, सात सात नावं आहेत त्याच्यामध्ये. हे मी तुम्हाला आता दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माझा राग आणि माझा हरकत ही कुठल्याही राजकीय पक्षावर, संघटनेवर नाही, व्यक्तीवर नाही, भ्रष्ट झालेल्या यंत्रणेवर माझा आहे. जसं निवडणूक आयोगावर सगळेजण टीका करतात, तसं माझं म्हणणं की धुळ्याची सगळी निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली होती आहे. बीएलओ 7 नावं, एकच वय, एकच घर नंबर आल्यानंतर बीएलओचं काम नाही का हे नावं कमी करण्याचं? काय आलं लक्षात? तर याच्यामध्ये बीएलओ पासून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे कलेक्टर पर्यंत सगळे लोक भ्रष्ट झालेले आहेत, सगळे लोक जबाबदार आहेत.